काही वर्षांपूर्वी शेती व्यवसाय म्हटलं की शेतकऱ्याच्या जीवनाचा अविभाज्य घटक असलेल्या बैलजोडीचा उल्लेख आवर्जून व्हायचा. बैलजोडी ही ग्रामीण कृषी संस्कृतीचा एक घटक असायची. मात्र बदलत्या तांत्रिक युगात शेतीच्या झटपट मशागतीसाठी नवनवीन शेती अवजारांचा शोध लागला. बैलांच्या तुलनेत कमी खर्चात आणि डोंगरावर किंवा उतारावर वाहून नेण्यास सुलभ असलेली साधनं उपलब्ध झाल्यानं बैलजोडीचा वापर कमी होऊ लागलाय. त्यामुळं शेतकऱ्याच्या घरातून बैलजोडी हळूहळू गायब होऊ लागली आहे. ग्रामीण भागातून अवताच्या बैलजोड्या कालबाह्य होत असल्याची परिस्थिती निर्माण झाली असून सध्या काही मोजक्या शेतकऱ्यांकडे बैलजोडी आहे. शेतातील मुबलक असा चारा तसंच शेतातच पिकवलेले काळे तीळ, भुईमुगाच्या शेंगा, सूर्यफूल गाळून तेल काढल्यानंतर तयार झालेली कपरी पेंड आणि इतर पौष्टिक आहारांचा खुराक देऊन सुदृढ बैलजोड्या जोपासल्या जात होत्या. तर जनावरांचं शेण खत म्हणून शेतात टाकलं जात होतं. परिणामी अशा सेंद्रिय खतांमुळं शेतीचा पोत सुधारून पीक देखील जोमदार येत होतं. पण सध्याचा शेतकरी आधुनिक तंत्रज्ञानाची कास धरून यांत्रिक ट्रॅक्टरद्वारे झटपट मशागत करू लागलाय. शेतकरी वर्ग यंत्राकडे वळल्यानं बैलाच्या अवतानं शेती करण्याची पद्धत केव्हाच मागे पडली आहे. गेल्या काही वर्षात शेती अवजार निर्मिती क्षेत्रात आमूलाग्र बदल झाल्यानं मोठ्या ट्रॅक्टरऐवजी लहान पॉवर ट्रेलर, टिलर, वीडर या यंत्रांची निर्मिती झाली आहे. अशी छोटी यंत्र डोंगर उताराच्या शेतजमिनीत वापरण्यास सुलभ ठरत असल्यानं ग्रामीण भागातील छोट्या शेतकऱ्यांचा कल अशी यंत्रसामग्री खरेदी करण्याकडे वाढलाय. तर लहान शेतकरी सुद्धा बैलजोडी सांभाळण्याऐवजी भाडे तत्वावर ट्रॅक्टर, टिलर, वीडर घेऊन शेतीची मशागत करू लागलाय. परिणामी शेतकऱ्यांकडील बैलांची संख्या झपाट्यानं घटली असून पूर्वी गावात 40-50 असणाऱ्या बैलजोड्यांची संख्या 2-4वर आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. एकंदरीतच अवताच्या बैलांचं दर्शन दुर्मिळ होण्याच्या मार्गावर आहे.